श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे दृष्ट लागली. दृष्ट लागणे हा वाक्प्रचार कदाचित लहानपणापासून सगळेजण ऐकत असतात. प्रश्न असा आहे की दृष्ट नेमकी कोणाला लागते? दृष्ट सर्वांनाच का लागत नाही? काय असलं म्हणजे दृष्ट लागते आणि काय नसलं म्हणजे दृष्ट लागत नाही? मुळात दृष्ट लागणं या प्रकाराला खरोखरच काय आधार आहे का? याविषयी माझी मतं थोडी वेगळी पण ठाम आहेत. सर्वांना ती पटावीत हा माझा जराही आग्रह नाही. मला असं वाटत आलंय की दृष्ट लागणे ही केवळ एक कल्पना आहे. जीवनाकडे बघण्याचा तो नकारात्मक ॲप्रोच आहे. काल बाळाच्या वाढदिवसाला सगळेच काय गोड काय गोड असं म्हणत होते म्हणून बाळाला दृष्ट लागली आणि बाळ आजारी पडलं बघा, असं जे म्हणतात त्यांना हे समजलं पाहिजे की कोणत्याही उच्छवासिक वा स्पर्शिक ॲलर्जीला पटकन पकडण्याइतकी बाळाची स्किन संवेदनशील असते. आजारी पडणं हा त्याचा परिणाम असतो. कुणा मेल्याची किंवा मेलीची नजर लागली कुणास ठाऊक आमच्या संसाराला, असं जे म्हणतात ते स्वतःच परस्परातील नातेसंबंध जपण्यात कमी पडलेले असतात. आपल्यातल्या कमतरता झाकण्यासाठी दृष्ट लागली म्हणण्यात धन्यता मानतात. माझ्या धंद्याला दृष्ट लागली आणि अतोनात नुकसान झालं असं जे म्हणतात ते बेसावधपणाची शिकार झालेले असतात. श्रोते हो, थोडक्यात सांगायचं तर आपल्या चुका किंवा कमतरता झाकून घडलेल्या घटनेचा दोष कुणाच्याही माथी मारता येत नाही. या निराशेपोटी काढलेली वाट म्हणजे दृष्ट लागली असं म्हणणं. प्रत्यक्षात स्वतःच्या कार्यक्षमतेवर विश्वास असेल आणि सर्व गोष्टी वेळच्या वेळी आणि नियोजनबद्ध करण्याची सवय असेल ना, तर अशी दृष्ट लागूच शकत नाही.